जे सोयाबीन आलेलं आहे त्याच्याकडे पैसे नसल्यामुळं जसं जमेल त्याने विकला आणि म्हणून त्यांनी 3500 ते 4000 मध्येच त्याचं सोयाबीन गेलेलं आहे. म्हणून आज जो काही सोयाबीनचं जे उत्पादन खर्च आहे आणि मिळणारं उत्पन्न आहे याच्यामध्ये मोठी तफावत आलेली आहे. म्हणून महायुतीने सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सोयाबीनला भाव देऊ असं म्हटलेलं आहे. माझी अशी या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की हा जो भाव फरक आहे 4892चा जो MSPची किंमत आहे या व्यतिरिक्त सर अगोदर ज्या शेतकऱ्यांनी खरेदी स्वस्तात केलेली आहे त्याचा भाव फरक हा 2000 ते 3000 रुपयाचा येतो आणि म्हणून हा जो भाव फरकाची जी रक्कम आहे 3000 2000 ते 3000 ही प्रति प्रति क्विंटल शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी, तेव्हा कुठे शेतकरी वाचणार आहे. अदरवाईज सर शेतकरी आत्महत्येला प्रवृत्त झालेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये गुंजखेड गाव आहे, तिथे एका गावामध्ये 17 आत्महत्या झालेल्या आहे. म्हणून शेतकऱ्याला वाचवण्याची गरज आहे. दुसरं, आपण रोजगाराविषयी चर्चा अभिभाषणामध्ये झालेली आहे. MIDC आमच्या मेहकरमध्ये आणि लोणारमध्ये नावाला आलेली आहे, MIDC सुरू झालेली नाही आणि म्हणून MIDC सुरू करण्याचे निर्देश द्यावेत, आम्हाला अतिरिक्त जमीन देण्यात यावे. मेहकरचे प्रश्न आहेत, लोणारचे प्रश्न आहेत, आणखी प्रश्न आहेत. मला आपण बोलायला संधी दिली त्याबद्दल.